नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या अठ्ठावीस ऑगस्ट अंगापूरचं यात्रेचं मैदान भव्य दिव्य मैदान संपन्न होत आहे. तसेच मित्रांनो, चौधरवाडीचं देखील भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. दोन्ही नामांकित आणि टॉपचे मैदान आहेत. तर अंगापूर मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स उद्या नऊ वाजता मित्रांनो काढणार आहेत. तर चौधरवाडी मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स आत्ताच एस टी सी लाईव्हवरती काढून झाले आहेत. त्याच्यामध्ये काही टॉप नंद्यांचे गट आपण व्हिडिओमार्फत बघूया. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, शेवाळांचा पाखरे आपल्याला उद्या गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसेल. गट क्रमांक दहा तास क्रमांक चारवरून, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरून. या दोन गटापैकी एका गटामध्ये आपल्याला आबांचा पाखऱ्या पळताना दिसेल. त्याच्यानंतर रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीच्या नावाने दोन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठवरती. या दोन गटा या दोन गटामध्ये आपल्याला रायफल किंवा सिकंदर पळताना दिसू शकतात. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रज या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक अकरामध्ये तास क्रमांक दोनवरती. या गटामध्ये आपल्याला तात्यांचा सुंदर किंवा वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर सासवडकरांचा बादल, चालू सीझनमध्ये टॉप पळणारा सासवड सासवडकरांचा बादल आपला गट क्रमांक चाळीसमध्ये तास क्रमांक चारवरून पळताना दिसेल. त्याच्यानंतर नानांच्या तेजाच्या नावाने मित्रांनो तीन चिठ्ठ्या आहेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक पस्तीसमध्ये तास क्रमांक सातवरती, दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक आठवरती, तर तिसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक चारवरती. या गटामध्ये आपला नानांचा तेजा पळताना दिस दिसू शकतो. त्याच्यानंतर नांदेड सिटी यांचा भारतच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक सातवरती. त्याच्यानंतर बिनजोडचा बादशाह मथुर या मैदानात येणार का? तर मित्रांनो, जे मथुरचं जे अपडेटचं चॅनल आहे त्याच्यावरती खरे अपडेट असतात इंस्टाग्रामला, त्याच्यावरती तरी अशी अपडेट आहे की मथुर दहा दिवस. परंतु मित्रांनो, रावबाई पाटील यांच्या नावाने ज्या दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत, पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सातवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक सहावरती. या गटामध्ये आपला अर्जुन एक हजार एक पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा, पैलवान अभिजितभाई पवार यांचा सर्जा गट क्रमांक बारामध्ये तास क्रमांक सातवरती, गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक पाचवरती, तर गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरून आपला वेगाचा शेवट उद्या सर्जा पळताना दिसू शकतो. मथुरची आणि सर्जाची भावांची चिठ्ठी दोन्ही वेळेला मित्रांनो एकाच गटात आली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आपला गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक सहावरती, तर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती. या दोन गटापैकी एका गटामध्ये आपला कॉकटेल पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कंदूरचा राजा किंवा अर्जुन आपला गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरून मित्रांनो पळताना दिसू शकतो. तर ह्या आहेत काही मित्रांनो टॉप नंदींचे गट. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर या मैदानात या लाईव्ह लॉटमध्ये चौधरवाडीच्या एक पण चिठ्ठी आली नाही. त्याच्यामुळे मित्रांनो असं वाटतं की उद्या बकासूर आपल्याला अंगापूर जे यात्रेचं मैदान आहे त्या मैदानात पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.